श्रोते हो नमस्कार. कार्यक्रमात मी हेमा सर्व श्रोत्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. श्रोते हो, हे जग खूप सुंदर आहे. आपल्या सभोवतालच्या प्रत्येक वस्तूंमध्ये एक वेगळं सौंदर्य दडलेलं असतं, जे पाहण्यासाठी वेगळ्या नजरेची गरज असते. जगातील प्रत्येक गोष्ट पाहण्यासाठी आपल्याला फक्त डोळ्यांची मदत लागते. पण डोळ्यांशिवाय हे जग कसं असेल याचा कधी विचार केलाय का? आजूबाजूला नक्कीच अंधार असेल. जगातील सर्व सौंदर्य डोळ्यांशिवाय काहीच नाही. डोळे नसण्याचे दुःख ज्यांना डोळे नाहीत तेच समजू शकतात. श्रोते हो, हेच बघा ना, काही काळ डोळ्यांवर पट्टी बांधा आणि हे जग कसं दिसतं हे बघा. डोळ्यांशिवाय माणूस नीट चालू देखील शकत नाही आणि म्हणूनच माणूस त्यांच्या डोळ्यांचं सर्वात जास्त रक्षण करतो. श्रोते हो, कुणाला डोळे नशिबात नाहीत. अनेक मुलं डोळ्यांशिवाय या जगात येतात आणि काहींना अपघातात डोळे गमवावे लागतात. जगभरात अंध लोकांची संख्या मोठी आहे. त्यापैकी अनेक जन्मतः अंध आहेत. डोळ्यांचे महत्त्व आपल्या सर्वांनाच कळतं आणि म्हणूनच आपण त्याचे मोठ्या प्रमाणावर संरक्षण देखील करत असतो. पण आपल्याबरोबरच इतरांचा विचार करणारे आपल्यापैकी फार कमी आहेत. डोळे केवळ आपल्याला प्रकाश देऊ शकत नाहीत, पण आपण मेल्यानंतरही ते इतर कुणाच्या तरी जीवनातील अंधार दूर करू शकतात. डोळ्यांच्या मदतीने आपला बाह्य जगाशी संपर्क शक्य होतो आणि म्हणूनच डोळ्यांची उपयुक्तता आपल्या दैनंदिन जीवनात सर्वात जास्त आहे. अंधाराकडून प्रकाशाकडे हा बदल आपण घडवू शकतो. नेत्रदान नक्कीच करू शकतो. श्रोते हो, खरंच दृष्टी, नजर किती महत्वाची आहे हे आपल्याला लक्षात येतच. जागतिक दृष्टी दिन दरवर्षी आपण ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी साजरा करत असतो. त्याचा उद्देश अंधत्व आणि दृष्टीदोषांबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि डोळ्यांची काळजी घेण्यासाठी लोकांना प्रोत्साहित करणे हे आहे. तर श्रोते हो, याच अनुषंगाने आज आपल्या आकाशवाणी स्टुडिओत आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर तारासिंग आडे, जिल्हा नेत्र शल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय चंद्रपूर यांना. सर, कार्यक्रमात आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. नमस्कार सर.
धन्यवाद.
सर, आज ऑक्टोबर महिन्यातील दुसरा गुरुवार, आज आपण जागतिक दृष्टी दिन साजरा करत आहोत. तर आजच्या दिवसाचं महत्व काय सांगाल सर?
नक्कीच. आज म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा दुसरा गुरुवार हा संपूर्ण जगभरामध्ये जागतिक दृष्टी दिन म्हणून साजरा केला जातो. या जागतिक दृष्टीदिनाचं महत्त्व म्हणजे संपूर्ण जगभरामध्ये डोळा हे केंद्रस्थानी ठेवून डोळ्याची काळजी घेणे, डोळ्यावर होणारे आजार याबाबत वेळोवेळी तपासणी करणे आणि त्यावर वेळीच उपचार करून आपला डोळा निरोगी ठेवणे हे या दृष्टीदिनाचे महत्त्व आहे.
अच्छा, तर सर मग या दिवसाचा इतिहास किंवा पार्श्वभूमी काय सांगाल सर आपण?
नक्कीच. जागतिक दृष्टी दिन हे फार आधी म्हणजे सन 2000 पासून याची सुरुवात झालेली आहे. सन 2000 मध्ये लंडन येथे 12 ऑक्टोबर 2000 या दिवशी प्रथमतः जागतिक दृष्टी दिन साजरा करण्यात आला. दृष्टी दिन साजरा करण्यामध्ये जागतिक स्तरावरील एक संस्था आहे IAPB नावाची, ज्याला International Association for Preventable Blindness असे नाव आहे. या संस्थेने WHO या जागतिक आरोग्य संघटनेसोबत संपूर्ण जगभरामध्ये डोळे आणि डोळ्याची काळजी यावर लक्ष केंद्रित करून जागतिक दृष्टी दिन साजरा करण्याचे ठरविले आहे.
अच्छा, तर सर, आज जसं आपण दृष्टी दिनासंदर्भात बोलतोय, तर नेमकी दृष्टी याची व्याख्या काय सांगाल सर?
तसं जर बघितलं तर दृष्टी या शब्दाचा अर्थ म्हणजे आपण जर साधारणतः त्याचा अर्थ काढण्याला गेलो तर दृष्टी म्हणजे दिसणे किंवा नजर आपण त्याला म्हणतो. पण केवळ दिसणे आणि नजर एवढेच पूर्ण नाही, एवढेच त्याचा अर्थ नाही. तर जी वस्तू ज्या आकारामध्ये किंवा ज्या स्थितीमध्ये किंवा ज्या रंगामध्ये आहे ती त्याच आकारामध्ये त्याच रंगामध्ये दिसणे आणि ती स्पष्ट दिसणे आहे, त्या प्रमाणामध्ये स्पष्ट दिसणे, याला आपण खऱ्या अर्थाने दृष्टी असे म्हणू शकतो.
अच्छा, तर सर, यात दृष्टी दोष नेमकं कशाला म्हणता येईल सर?
हा, तर जसं आपण आताच दृष्टीची व्याख्या समजून घेतली की जी वस्तू ज्या आकारामध्ये आहे, ज्या रंगामध्ये आहे, त्या प्रमाणामध्ये ती वस्तू न दिसणे किंवा थोडी अधूर अस्पष्ट दिसणे किंवा त्याचा रंग ओळखता न येणे किंवा ती वस्तू कमी दिसणे किंवा त्या वस्तूला आपल्याला ओळखता न येणे म्हणजेच दृष्टीदोष असा आपण समजू.
अच्छा, तर सर, मग याचं दृष्टीदोषाचं कारण काय सांगता येईल बरं?
दृष्टीदोषाचं कारण मुख्यत्वे दोन भागामध्ये आपण विभागू शकतो. एक तर वयानुसार होणारा दृष्टीदोष, ज्याच्यामध्ये वयाच्या 50 नंतर साधारणपणे दृष्टीदोषाचं मुख्य कारण म्हणजे वयानुसार वाढणारा मोतीबिंदू हा आजार आहे. मोतीबिंदू हे जगभरामध्ये दृष्टीदोषाचं प्रमुख आणि मोठं कारण आहे. जर वयाचं बंधन आपण नाही पकडलं तर दृष्टीदोषाचं मुख्य कारण म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये एक शब्द आहे अपरिवर्तक त्रुटी, म्हणजे डोळ्याचा जो नैसर्गिक आकार असतो, जो निसर्गाने आपल्याला दिलेला आहे, त्या आकारामध्ये जर निसर्गतः कमी जास्त प्रमाणामध्ये काही दोष असेल तर आपल्याला जवळचे किंवा दूरचे दिसणे कमी होते. त्याला आपण अपरिवर्तक त्रुटी असे म्हणतो, म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला आपण रिफ्रॅक्टिव्ह एरर असे म्हणतो. त्याचे प्रमाण वयाच्या 50 वर्षाच्या आतमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आहे.
अच्छा.
तसेच दृष्टीदोषाचे अजूनही जास्त कारण आपण जर बघायला गेलो तर काही आजारानुसार होणारे दृष्टीदोष, जसे मधुमेह, उच्च रक्तदाब यामुळेही दृष्टीदोषाचं प्रमाण खूप जास्त आहे. मुलांमध्ये होणारा दृष्टीदोष, जसे मुलांमध्ये दूरचे कमी दिसणे, मायोपिया, याचेही प्रमाण खूप जास्त आहे. तसेच काचबिंदूमुळे होणारा दृष्टीदोष याचेही प्रमाण जगभरामध्ये जवळपास 5% प्रमाणामध्ये आहे. तसेच डोळ्याच्या बुबुळाचे विविध आजार किंवा मग बुबुळाला लागलेला मार किंवा एखादा अपघात म्हणाव ज्याच्यामध्ये बुबुळ निष्क्रिय होतो याच्यामुळे होणारा दृष्टीदोष याचे पण प्रमाण आहे. आणि व्हिटॅमिन जीवनसत्व अ याचा कमतरता यामुळे होणारे दृष्टीदोष याचेही प्रमाण आपल्याला आढळून येतात.
अच्छा सर, आता जसं आपण आजारासंदर्भात म्हणालात तर आपण बरेचदा बघतो की बीपी किंवा शुगर हे जेव्हा जास्ती शूट होतं त्यावेळेला बरेचदा आपण बघतो की अंधत्व येतं, असं काही.
हो, अगदी बरोबर.
तर काय सांगाल सर?
तर मधुमेह ज्याला आपण म्हणतो, मधुमेहामध्ये साधारणतः होते काय की जे आपल्या डोळ्याचे नेत्रपटल आहे, आपण ज्याला इंग्लिशमध्ये रेटिना असे म्हणतो, त्या रेटिनाला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या आहे त्या रक्तवाहिन्यामध्ये मधुमेहामुळे कमतरता किंवा कमजोरी येते आणि त्या रक्तवाहिन्या खराब होतात आणि नेत्रपटलाला पुरेशा प्रमाणामध्ये रक्तपुरवठा होत नसल्यामुळे नेत्रपटल हे आपले खराब होऊन आपली दृष्टी कमी होते. त्याला आपण मधुमेहामुळे होणारे नेत्रविकार म्हणजेच इंग्लिशमध्ये डायबेटिक रेटिनोपॅथी असे म्हणतो. त्याचप्रमाणे उच्च रक्तदाबामध्ये सुद्धा रक्तवाहिन्या नेत्रपटलाला रक्तपुरवठा कमी करतात, त्यामुळे सुद्धा नेत्रपटल खराब होऊन आपल्याला दृष्टीदोष निर्माण होतो. त्याला आपण हायपरटेन्सिव्ह रेटिनोपॅथी असे म्हणतो.
अच्छा, तर सर जसं आता हे दृष्टीदोष झाले त्यानंतर त्यात शस्त्रक्रियेची भूमिका नेमकी कशी आहे?
हा, यामध्ये आपण जर बघायला गेलं तर संपूर्ण जगामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा मोतीबिंदूमुळे होणारे दृष्टीदोष याची संख्या फार मोठी आहे. तर मोतीबिंदू हा आपल्याला दुरुस्त करता येणारा असा आजार आहे. त्यामध्ये शस्त्रक्रिया ही प्रत्येक सरकारी रुग्णालयामध्ये मोफत प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. मोतीबिंदूसाठी आपल्या भारत सरकारने National Programme for Control of Blindness म्हणजे राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रम म्हणून एक कार्यक्रम 1976 पासून सुरू केलेला आहे. कालांतराने नंतर मग 2017 मध्ये दृष्टी दोषाचं प्रमाण वाढत आहे असे बघून त्या प्रोग्रामला अजून वाढवून राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रम व दृष्टीक्षीणता कार्यक्रम असे त्या कार्यक्रमाचे नाव बदलण्यात आले. या कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे संपूर्ण भारतामध्ये मोतीबिंदूमुळे होणारे आजार हे लवकरात लवकर ओळखून विविध प्रकारचे कॅम्प घेऊन मोतीबिंदू रुग्णावर यशस्वीपणे शस्त्रक्रिया करणे व मोतीबिंदूपासून होणारे दृष्टीदोष कमी करणे असे आपण म्हणू शकतो.
अच्छा, तर सर मग ही जी दृष्टी आहे ही सुधारण्यासाठी काय करता येईल असं आपल्याला वाटतं?
जसे मी आता सांगितल्याप्रमाणे जर दृष्टी मोतीबिंदूमुळे कमी झाली असेल तर त्यावर आपल्याला उपाय आहे. मोतीबिंदूमध्ये आपण जे डोळ्याचे नैसर्गिक लेन्स आहे ते काढून त्या ठिकाणी आपण कृत्रिम स्वरूपाचा लेन्स, म्हणजे याला आपण भिंग म्हणतो, त्याचे इम्प्लांटेशन करता येते आणि आपल्याला दृष्टी सुधारता येते. तसेच ज्याला आपण अपरिवर्तक त्रुटी म्हणतो, म्हणजे रिफ्रॅक्टिव्ह एरर असे म्हणतो, त्यामध्ये आपल्याला डोळ्याची तपासणी करून योग्य त्या प्रमाणामध्ये डोळ्याला चष्माचा वापर करून दृष्टी सुधारता येते.
अच्छा सर, जसं आज आपण बघतो आहोत की आपली जी युवा पिढी आहे किंवा युवा पिढी नाही, आपण जे शाळेतले मुलं आहेत तर त्यांचं देखील बघतो की स्क्रीन टाइम त्यांचा वाढलेला आहे आणि त्यामुळे देखील या डोळ्यांना काही इजा पोचू शकते का? काय सांगाल सर या संदर्भात?
सर, आजकालचं युग कसं आधुनिक युग आहे, तंत्र आणि यंत्र याचं युग आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर कॉम्प्युटर, मोबाईल याचा वापर होतो.
बरोबर.
कॉम्प्युटर आणि मोबाईलमध्ये मधून निघणारे जे घातक असे, त्याला आपण काय म्हणतो, रेज, जे किरण आहेत ते सरळ डोळ्यावर पडतात आणि त्यामुळे डोळ्याचा फार मोठी हानी होते.
रेज,
त्याला या काळामध्ये आपण एक नाव दिलेलं आहे कॉम्प्युटर व्हिजन सिंड्रोम किंवा डिजिटल I strain. जे लोक सतत कॉम्प्युटरचा किंवा मोबाईलचा सतत उपयोग करतात अशा लोकांमध्ये डोळ्याच्या बुबुळावर जे आपल्याला नैसर्गिकपणे पाणी ज्याला आपण म्हणतो, ज्याला अश्रू म्हणतो, हे अश्रूचं प्रमाण सतत कॉम्प्युटर वापर करण्यामुळे कमी होते आणि आपले बुबुळ कालांतराने कोरडे होतात आणि त्यामुळे बुबुळाचे विविध प्रकारचे आजार आपल्याला उद्भवतात.
तर सर, जसं आपण बघतो की आधीच्या काळात आपल्याला आजी असेल किंवा घरी जी मोठी व्यक्ती असेल, ज्येष्ठ व्यक्ती असेल, ती म्हणायची की नाही हिरव्या पालेभाज्या खा, किंवा खाण्याच्या बाबतीत एक त्यांचं राहायचं की नाही यामुळे डोळे चांगले राहतात. तर आपण काय सांगाल सर? म्हणजे आपण बघतो की कोणताही आजार झाला की आहाराचं तेवढंच महत्व असतं औषधोपचारासोबत, तर काय सांगाल सर?
आपल्याला जर आपले डोळे मी सांगितल्याप्रमाणे जर निरोगी ठेवायचे असेल तर त्यामध्ये संतुलित आहाराचं फार महत्व आहे.
अगदी अगदी.
संतुलित आहार म्हणजे त्यामध्ये सर्वच प्रकारचे हिरव्या पालेभाज्या आले, सर्व फळं आले, मुख्यत्वे जे रसदार फळं आहेत जसे मोसंबी, संत्रा, पेरू, पपई या प्रकारचे फळं, हिरव्या पालेभाज्या जसे पालक, मेथी, गाजर, काकडी याचा जास्त प्रमाणात उपयोग आपण केला पाहिजे. तसेच जे मांसाहारी आहेत त्याच्यामध्ये मासे याचा वापर जास्त प्रमाणात केला पाहिजे. अंडी, केळी, दूध. आपल्या डोळ्याला मुख्यत्वे तीन प्रकारचे व्हिटॅमिनची आवश्यकता असते, जसे व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई.
या तिन्ही प्रकारचे व्हिटॅमिन्स आपण संतुलित प्रमाणामध्ये घेतलं पाहिजे.
नक्कीच. सर, आपण बघतो आहोत की चंद्रपूर हे जे क्षेत्र आहे, हा जो एरिया आहे, यात बरंच प्रदूषण आहे आणि उष्ण वातावरण आहे.
हो.
तर आपण काय सांगाल, इथली जी सद्यस्थिती आहे किंवा कशा पद्धतीने काळजी घ्यावी?
आपल्याकडे या चंद्रपूरचा जर भौगोलिक विचार केला तर अतिशय उष्ण असं हा प्रदेश आहे आणि याच्यामध्ये प्रदूषणाचं प्रमाण सुद्धा फार जास्त आहे आणि आपल्याला मुख्यत्वे इथे कष्टकरी लोकांचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे आपण काम करताना शक्यतोवर डोळ्यावर गॉगल वापरणे किंवा डोळ्यामध्ये धूळ जाणार नाही याची काळजी घेणे, डोळा नियमितपणे स्वच्छ धुणे, असे आपण यावर उपाय करू शकतो.
नक्की सर. सर, आत्ताच आपण जसं उल्लेख केला गॉगलचा, तर आज आपण बघतो की फॅशन म्हणून देखील वापर करतात आणि त्यामुळे बरेचदा आपण बघतो की काही म्हणजे अशा घटना घडतात की त्यामुळे त्रास होतो, असं काही होतं का?
नाही, शक्यतोवर गॉगलचा वापर हा फक्त डोळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कचरा जाऊ नये किंवा डोळ्याला कुठल्याही प्रकारची दुखापत होऊ नये हा एकमेव उद्देश गॉगल वापरण्याचा असला पाहिजे. गॉगलमधून आपल्याला समोरची एखादी वस्तू किंवा समोर येणारे वाहन हे स्पष्टपणे दिसले पाहिजे, अशा प्रकारचा गॉगल आपण वापरावा असा मी त्यांना सल्ला देऊ इच्छितो.
नक्कीच सर. आज आपण जागतिक दृष्टी दिन साजरा करतो आहोत, तर या दृष्टी दिनासंदर्भात जनजागृती कशा पद्धतीने करता येईल असं आपल्याला वाटतं?
तर माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्याला निसर्गाने दिलेली डोळे ही फार मोठी देणगी आहे.
अगदी.
तर आपलं हे कर्तव्य आहे की आपण डोळ्याची फार काळजी घ्यावी. तर शासनामार्फत विविध प्रकारचे जनजागृतीचे कार्यक्रम घेण्यात येतात. तसेच दुर्गम भागामध्ये निदानात्मक उपचारात्मक कॅम्प सुद्धा घेतले जातात, ज्यामध्ये मोतीबिंदू रुग्ण शोधून काढणे, त्यांची शस्त्रक्रिया करणे, तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया झाल्यानंतर रुग्णांना चष्म्याचे वाटप करणे हे शासनामार्फत मोफत केल्या जातो. तसेच बालकांमध्ये सुद्धा दृष्टीदोषाचं प्रमाण जास्त आहे, त्यामध्ये शासनामार्फत शालेय विद्यार्थ्यांचं नेत्र तपासणी शिबिर लावण्यात येतात, जे प्रत्येक शाळेमध्ये दरवर्षी नेत्र तपासणी केल्या जातं. त्याच्यातून दृष्टीदोषांचे विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना चष्म्याचे वाटप सुद्धा केल्या जातो.
अच्छा. तर सर, जसं आपण बघतो की नेत्रदान देखील करण्यात येतं, तर ह्यात याची भूमिका नेमकी कशी आहे सर?
तर नेत्रदानाचे महत्व म्हणजे आपण नेत्रदान 10 जून हा नेत्रदान दिवस साजरा करतो. ज्या लोकांचे बुबुळ खराब झालेले आहे आणि त्यामुळे त्यांची दृष्टी गेलेली आहे, अशा लोकांना आपण नेत्रदान करतो. नेत्रदान हे मरणोत्तर आहे, कोणीही व्यक्ती नेत्रदान करू शकतो.
तर नेत्रदानामुळे आपण एका व्यक्तीच्या नेत्रदानामुळे आपण समोरच्या दोन व्यक्तीला दृष्टी प्राप्त करून देऊ शकतो.
नक्कीच सर, दोन्ही याचं फार छान महत्व आहे आणि खूप छान सांगितलं सर. आपण कोणताही दिवस जेव्हा आपण साजरा करतो तर त्या दिवसाची एक थीम असते आणि त्या थीमनुसार दरवर्षी वर्षभर काम सुरू असतं. तर यावर्षीची जागतिक दृष्टी दिनाची थीम काय आहे?
हा, या 2025 जागतिक दृष्टीदान दिवसाची थीम हे म्हणजे लव्ह your eyes, म्हणजे आपल्या डोळ्यावर प्रेम करा. म्हणजे आपले डोळे हे आपल्याला निसर्गाने दिलेले अमूल्य अशी गोष्ट आहे, ज्याचे निगा राखणे हे आपले स्वतःचे कर्तव्य आहे.
अगदी. तर सर, कार्यक्रमाच्या सरतेशेवटी आपण आपल्या श्रोत्यांना काय सांगाल? जसं आपण बघतो आहोत की नोकरी, व्यवसाय यात प्रत्येक व्यक्ती इतकी व्यस्त असते आणि आपण जसं मगाशी बोललो की युवा पिढी जी आहे, युवा काय शाळेतली मुलं देखील स्क्रीन टाइम त्यांचा भरपूर वाढलेला आहे. तर आपण काय सांगाल? आणि आज आपण बघतो की काही एडिक्ट देखील झालेले आहे, सोशल मीडियावर बरेच तास तास असतात आणि मला वाटतं आज ज्येष्ठ नागरिक देखील एकटेपणा घालवायसाठी पण आपण मोबाईल असतील किंवा टीव्ही असेल यावर, तर आपण काय सांगाल सर कार्यक्रमाच्या सरतेशेवटी?
मोबाईलचा उपयोग या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला एवढंच सांगू शकतो की या आधुनिक काळामध्ये मोबाईलचा वापर करणं ही काळाची गरज आहे, पण त्याचा उपयोग हा प्रमाणाच्या बाहेर न करता फक्त काही दिवसाच्या काही ठराविक कालावधी पुरता, म्हणजे दिवसातून किमान 1 तासाच्या वर किंवा 1-2 तासाच्या वर आपण मोबाईल किंवा कॉम्प्युटरचा उपयोग करू नये. जर आपला व्यवसाय किंवा आपली नोकरी याच्यामध्ये मोबाईल किंवा कॉम्प्युटर वापर करणे जर आवश्यकच असेल तर आपण कॉम्प्युटरवर काम करताना एक नियम आहे 20 बाय 20 बाय 20चा. याचा अर्थ असा होतो की आपण दर 20 मिनिटं कॉम्प्युटर वापर केल्यानंतर 20 मिनिटानंतर 20 सेकंदासाठी आपले डोळे बंद करावे आणि एक 20 फूट अंतरावर असलेल्या वस्तूकडे टक नजरेने बघावे. असे आपण दर 20 मिनिटांनी जर करत गेलो ही एक्झरसाइज तर आपल्या डोळ्याला बऱ्याच प्रमाणात आराम पडतो. तसंच आपण कॉम्प्युटर वापरताना ब्ल्यू ब्लॉकचं जे स्क्रीन असते त्याचा सुद्धा वापर करू शकतो किंवा अँटी रिफ्लेक्टिव्ह जे ग्लासेस असतात त्याचा सुद्धा आपण वापर करून जे अल्ट्राव्हायोलेट रेज असतात त्याच्यापासून आपल्या डोळ्याचा बचाव करू शकतो.
नक्कीच सर.
तर सरतेशेवटी मी सर्वांना हेच आवाहन करील की आपण जिवंतपणे आपल्या डोळ्याची निगा घ्यावी, डोळ्याच्या घेण्याच्या काळजीबाबत आपण जनजागृती करावी आणि शेवटी शेवटी जाता जाता आपले डोळे नेत्रदान करून अंध व्यक्तीला दृष्टीदान द्यावा याचा संकल्प आपण करावा.
नक्कीच सर, खरंच खूप छान सांगितलं सर. आणि आजच्या दिवसानिमित्त जे महत्व आहे आजच्या दिवसाचं ते आपण आपल्या श्रोत्यांना छान सांगितलं, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीने मी मनापासून आभारी आहे सर. धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर श्रोते हो, आपल्या डोळ्यांना जपा, आपल्या डोळ्यांचं रक्षण करा. चला तर मी कार्यक्रमातून निरोप घेते आहे. स्वतःची आणि परिवाराची काळजी घ्या. नमस्कार.